मणिपूर येथे आदिवासी महिलांवर घडलेल्या अत्याचार व हिंसाचार विरोधामध्ये शुक्रवार दिनांक 28 जुलै रोजी 4 वाजता तहसील कार्यालय येथे सर्व राजकीय पक्ष व संघटनेच्या वतीने एकदिवसीय आंदोलन करण्यात आलं. Anjangaon surji येथे हे आंदोलन पार पडलं. मणिपूर येथे कुकी समाजाच्या वतीने मैतेई हिंदू समाजावर सतत अत्याचार सुरू असून काही दोन महिलांना नग्न करून त्यांची धिंड काढण्यात आली. एका महिलेवर सामूहिक अत्याचार करून त्या तीन महिलांची क्रूर हत्या करण्यात आली, असे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. अशा अत्याचार व हिंसाचाराबाबत संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. ही संतापाची लाट Anjangaon surji शहर तालुक्यात पोचली. त्या विरोधामध्ये Anjangaon surji शहर व तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष व संघटनांनी एकवटून तहसील कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पक्ष, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, महात्मा फुले शाहू सामाजिक संघटना, इस्लामिक संघटना तसेच इतर पक्ष व सामाजिक संघटना यांनी सहभाग घेऊन मणिपूर घटनेचा निषेध करून एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. तहसीलदार यांना निवेदन सादर करून पंतप्रधान यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.